नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे या Harish Shinde laturkar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संभाव्य मेरिट पाहणार आहोत. त्या हा मेरिटचा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर काही सूचना मी देऊ इच्छितो. त्या सूचना काळजीपूर्वक ऐका. ओके, थोडं कॅमेऱ्याचं सेटिंग व्यवस्थित आहे की मी चेक करतोय, बऱ्यापैकी आहे. ठीक आहे, तर काही सूचना मी तुम्हाला देऊ इच्छितो इथं.
चेक करतोय, बऱ्यापैकी आहे. ठीक आहे.
हे जे मेरिट आपण सांगतोय ते संभाव्य मेरिट आहे. याचा अर्थ काय, तर याचा याचे दोन अर्थ होतात की याप्रमाणे मेरिट लागू शकतं, या मेरिटमध्ये प्लस वन मायनस वन हां प्लस टू मायनस टू या मेरिटच्या आकडेवारीमध्ये होऊ शकतं. हे याचे दोन अर्थ तुम्ही लक्षात घ्या पहिल्यांदा. ओके, लगेच विद्यार्थी मित्रांनो पॅनिक होऊ नका. सरांनी मेरिट सांगितले एकशे वीस, मला एकशे एकोणीस आहे, मग माझं कसं होईल, असं एकदम पॅनिक व्हायचं नाहीये, घाबरून जायचं नाहीये, हे संभाव्य आहे. ओके, अंतिम मेरिट कधी लागणार? फेब्रुवारी महिन्यापर्यंत अंतिम मेरिट लागेल, म्हणजे फेब्रुवारी महिन्यापर्यंत निकाल लागतो आणि मार्च महिन्यापर्यंत, मार्च किंवा एप्रिलच्या दरम्यान तुमचं अंतिम मेरिट लागतं यावर्षीच्या परीक्षेचं. ओके, त्यामुळे घाबरून जायचं नाहीये. पहिला मुद्दा म्हणजे हे संभाव्य मेरिट आहे, यामध्ये बदल होऊ शकतो. पहिला मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल. हां, दुसरा मुद्दा म्हणजे हे जे मेरिट सांगतोय, हे मेरिट सांगताना गेली दोन ते तीन वर्षांचे जे व्हिडिओज आहेत, त्या दोन ते तीन वर्षांचे जे व्हिडिओ आहेत, सॉरी मेरिट आहेत, त्या मेरिटचा अंदाज घेऊन दोन हजार करून आणि आपल्या सातारा जिल्ह्यातील जवळपास तज्ज्ञ शिक्षकांशी चर्चा करून मेरिट सांगतोय. या आत्ताच्या व्हिडिओमध्ये फक्त मी दोन जिल्हे सांगणार आहे, सातारा, कोल्हापूर आणि पुणे या तीन जिल्हे सांगणार आहे. कारण सोलापूर, अहमदनगर, सांगली का सांगत नाही, कारण सोलापूर, अहमदनगर, सांगली इथल्या शिक्षकांशी, विद्यार्थ्यांशी अजून माझी चर्चा झाली नाहीये, त्यामुळे हे जे पुढले व्हिडिओ आहेत ते पुढे सांगणार आहे. सर तुम्ही एवढेच जिल्हे सांगणार आहेत का? तर नाहीये, सर्व जिल्हे सांगणार आहे. बघा, पुढचे पण जिल्हे आहेत माझ्यापाशी. ओके, पुढच्या जिल्ह्याचं पण मी तयार करतोय, पण थोडं थांबा, कारण थोडं काम चालू आहे, वर्क चालू आहे त्यावर. त्यामुळं खोटी माहिती देण्यापेक्षा एक परफेक्ट माहिती कसं देता येईल, आपला परफेक्ट अंदाज कसा बांधता येईल, अशा पद्धतीने आपण विचार करूया. ठीक आहे, हे सर्व जिल्ह्यांचे व्हिडिओज मी करणार आहे, हे वेगवेगळे ह्याचे लाईव्ह वेगवेगळ्या लाईव्हमध्ये येतील. ओके, जे विद्यार्थी हा लाईव्ह लाईव्ह पाहत आहेत त्या विद्यार्थ्यांचं नाव आणि शाळेचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाकलं तर खूप छान होईल, आम्हाला आनंद होईल तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पाहून. ओके, नाव आणि शाळेचं नाव टाका. चला तर चला आपण सुरू करूया. ओके, आपण सुरू करूया सातारा जिल्ह्याचं मेरिट. पहिल्यांदा काय लागेल सातारा जिल्ह्याचं मेरिट? बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसते बऱ्यापैकी. ओके, सातारा जिल्ह्यात जनरलचं जे मेरिट असणार आहे ते एकशे वीस ते एकशे पंचवीसच्या दरम्यान लागू शकतं. ओके, सातारा जिल्ह्याचं जे मेरिट आहे ते एकशे वीस ते एकशे पंचवीसच्या दरम्यान लागू शकतं. आता गेल्या वर्षी किती लागलं होतं? गेल्या वर्षी ओपनचं मेरिट सातारा जिल्हा एकशे छत्तीस लागलं होतं. ठीक आहे, परंतु यावर्षी पेपर मॅथचा पेपर कठीण होता, मुलांना तो पेपर नव्वद मिनिटामध्ये आठवीच्या मुलांना सोडवणं थोडं कठीण गेलं. जे विद्यार्थी शाळेतल्या सर्व परीक्षेमध्ये साठ, पासष्ट, सत्तरशे मार्क घ्यायचे, त्या मुलांना कुठं पंचावन्न साठ असे मार्क पडलेली आहेत. ओके, सत्तर प्लस जी मुलं जायची, ते जी मुलं पन्नास मार्कापर्यंत जायची, साठपर्यंत जायची, ती मुलं कुठं चाळीस, पंचेचाळीस, पन्नासपर्यंत अडकलेली आहेत. त्यामुळं मॅटमध्ये एकंदरीत होतं. आणि सॅटमध्ये विचार केला तर सॅटमध्ये तुम्हाला विज्ञान हा घटक अवघड गेला, इतिहास बहुत सोपं गेले सगळ्यांना, विज्ञान अवघड गेलेलं आहे, गणित सुद्धा अवघड गेलेलं आहे. कारण गणिताची जी काठिण्य पातळी होती ती एनएमएसच्या काठिण्य पातळीपेक्षा थोडंसं हाय काठिण्य पातळी, जसं स्कॉलरशिपची काठिण्य पातळी असते गणिताची, अगदी स्कॉलरशिपच्या पुस्तकातले काही उदाहरण टाक पडली होती एनएमएसला. थोडक्यात काय, आताच मी स्कॉलरशिपचा आपला तास आहे क्षेत्रफळ आठ वाजता झूमवर, झूम क्लास आहे आपला आठ वाजता, त्यावेळी मी उदाहरण पाहत होतो क्षेत्रफळातले, तर क्षेत्रफळच्या नवनीत स्वाध्यायामधलं एक उदाहरण डायरेक्ट जशाच तसं उदाहरण एन एम एस परीक्षेला पडले. ओके, त्यामुळे गणित आणि विज्ञान अवघड होतं आणि मॅट अवघड होतं, तर मेरिट खाली घसरते. पण ई डब्ल्यू एस एकशे पंधरा ते एकशे वीस येऊ शकतं, कारण ओपनचे मेरिट जिथं संपतं तिथून इतर कास्टचे मेरिट चालू होतात. ठीक आहे. त्यानंतर ओबीसी, ओबीसी एकशे दहा पर्यंत, एकशे अकरा लिहिले पण एकशे दहा ते एकशे सोळा पर्यंत खाली येऊ शकतो ओबीसी. ओके, म्हणजे हे जे मेरिटचे अंदाज सांगतोय मी, सातारा जिल्ह्यातल्या सर्वाधिक काम करणारे जे शिक्षक आहेत एन एम एससाठी सर्वात जास्त तयारी ज्या शाळेत होते त्या सर्व शिक्षकांशी चर्चा करून हे मेरिट सांगतोय. यामध्ये बदल होऊ शकतो हे लक्षात घ्या. ओके, हे अंतिम नाहीये, पण एक संभाव्य म्हणून धरायला, एक अंदाज म्हणून धरायला तुम्ही गृहीत धरू शकता. ओके, म्हणजे किती बदल होईल सर? जवळपास एक ऐंशी टक्के आपले मेरिट बरोबर असणार आहे. ऐंशी टक्के आपले मेरिट, ऐंशी ते नव्वद टक्के मेरिट करेक्ट असेल अंदाज. एका दुसरी कॅटेगरी मागपुढे होऊ शकते, कारण का, कारण प्रत्येक कॅटेगरीनुसार, प्रत्येक कास्टनुसार वेगवेगळ्या संच, शिष्यवृत्ती संच वेगवेगळे असतात आणि त्या शिष्यवृत्ती संचानुसार ते मेरिट लागत असतं. ठीक आहे, पुढे आपण जाऊया. पुढे एस सी लागेल एकशे, एस सी थोडे एकशे चार लिहिले तुम्ही, तरी ते एकशे चारला मी अजून थोडं खाली करतो. एस सी शंभर पर्यंत येईल बेटा, शंभर शंभर पर्यंत एस सी येऊ शकते. शंभर ते एकशे चार किंवा एकशे तीन मध्ये एस सी येईल. ओके, एस सीचं जे मेरिट आहे सातारा जिल्ह्याचं शंभर पर्यंत येईल. सर इतकं मेरिट खाली काय सांगताय? अहो बऱ्याच जिल्ह्यामध्ये बरेच मुलं पासही झाले नाही आहेत. बघा, बऱ्याच ठिकाणी मुलं पासही झाले नाहीत. जसं गेल्या वर्षी टॉपर, गेल्या वर्षी कुठलेही टॉपर ऐकायचो आम्ही, तर टॉपरचा मुलगा म्हणायचं एकशे पंचावन्न पंचावन्न मार्क आहेत सर, एकशे अठ्ठावन्न मार्क आहेत सर, एकशे साठ मार्क आहेत सर. हा टॉपरचे मार्क मला एक कळलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये कुरुल नावाची एक रेतची शाळा आहे, तिथे एकशे त्रेसष्ट टॉपर आहे, कळालेला आहे त्याचा अंदाज, म्हणजे मार्क आले एकशे त्रेसष्ट टॉपर येतोय. तर असे अपवाद आहेत. गेल्या वर्षी सर्रास मुलं एकशे पन्नास प्लस गेले होते. ठीक आहे, पुढे आपण जाऊया. पुढे एस टी, एस टी लागेल ते ऐंशी ते नव्वदच्या दरम्यान लागेल सातारा जिल्हा. विजय, विजयचे जे मेरिट लागेल ते पंच्याण्णव ते सत्त्याण्णवच्या दरम्यान लागू शकतो. ओके, विजयचे जे मेरिट आहे ते पंच्याण्णव ते सत्त्याण्णवच्या दरम्यान लागू शकतं. N T B एन टी बीचं मेरिट जे आहे ते एकशे चार ते एकशे सात सांगितले. याच्यामध्ये एक दोन एक अजून एक दोन मायनस होईल, प्लस होणार नाही. एकशे चार पेक्षा मायनस लागू शकतो, एकशे दोन एकशे तीन पण लागू शकतो, पण अधिक लागणार नाहीये. Okay, N T C N T C आणि O B C E W S हे बराबरीने लागतं. ओपनच्या पाठोपाठ O B C E W S आणि एन टी सी कॅटेगरी असते, त्यामुळे एन टी सी आपण एकशे दहा ते एकशे बारा आपण गृहीत धरलेलं आहे. एन टी डी मात्र कमी लागेल. गेल्या वर्षी एन टी डीचं हायेस्ट लागलं होतं. दरवर्षी सातारा जिल्ह्यामध्ये एन टी डीची फक्त अकरा गावं आहेत आणि त्या अकरा गावामध्येच एन टी डीचे जे वंजारी समाजाचे विद्यार्थी ते अकरा गावामध्येच आहेत, त्यातला आमचा माण तालुका सुद्धा आहे. आणि त्यामुळे एन टी डीचं मेरिट दरवर्षी पंच्याण्णव शहाण्णव लागतं, पण गेल्या वर्षी एन टी डीचं पण मेरिट वाढलं होतं, कारण सगळ्यांनाच मार्क वाढले होते. यावर्षी परत ते येऊ जाऊ शकतं अठ्ठ्याण्णव ते एकशे दोनमध्ये, हे पंच्याण्णवपर्यंत पण खाली येऊ शकतं. ओके, तर S B C S B C आहे ते शंभर शंभरपर्यंत येऊ शकते. एकशे चार जरी मी टाईप केलं असेल तरी मी अजून थोडी चर्चा केली तर मला असं जाणवलं की शंभरपर्यंत एस बी सी खाली जाऊ शकतं. हे झालं सातारा जिल्ह्याबाबत. ओके, हा तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचं पाहिजे तुम्ही चॅट बॉक्समध्ये टाकताय गोंदिया, धाराशिव, सातारा. ओके, तर हे बघा इतर जिल्हे पण मी घेतलेले, हे बघा तुम्हाला दाखवतो मी. इतर जिल्ह्याचे व्हिडिओ आपण नंतरला घेऊया, दररोज एक दररोज एक दोन आपण लाईव्ह करूया, कारण असं अंदाजे मेरिट नाही सांगता येत बेटा, कारण याच्यासाठी अभ्यास करावा लागतो, चर्चा करायला लागते, थोडा वेळ पाहिजे. हे बघा भंडारा, अकोला, नाशिक, यवतमाळ, अमरावती घेतले मी. हे बघा दिसतंय तुम्हाला, तुमचे पण जिल्हे घेतले, जालना, बीड, हा हे पण जिल्हे घेतलेत. त्यामुळे ह्या जिल्ह्याचे पण व्हिडिओ येणार आहेत. आपल्या चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब नसेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी युट्यूब लाईव्ह येईल त्या त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन प्राप्त होईल. ओके, हे बघा रायगड, सिंधुदुर्ग, पालघर, मुंबई, ठाणे, जळगाव, बुलढाणा, वाशिम हे पण जिल्ह्याचा पण मेरिट सांगणार आहोत. त्याची तयारी केली आहे मी, पूर्वतयारी. फक्त शिक्षकांशी चर्चा करायची त्या त्या जिल्ह्यातल्या त्या त्या जिल्ह्यातल्या मुलांचा अंदाज सांगायचे. आणि हे अंदाज आणण्यासाठी तुम्ही सुद्धा मला मदत करू शकता. तुम्ही कसं मला मला मदत करणार, तर तुम्ही काय करायचे, माझा हा जो नंबर आहे या व्हॉट्सअप नंबरला, हा जो नंबर आहे शहात्तर सहासष्ट बत्तीस दोनशे दहा, या व्हॉट्सअप नंबर तुमचं नाव, शाळेचं नाव, जिल्हा जिल्हा व कॅटेगरी इतकी माहिती पाठवायची बेटा तुम्ही. एवढीच नाही तर त्या त्याबरोबर तुम्हाला मॅटमध्ये किती मार्क पडतायत, सॅटमध्ये किती मार्क पडतायत आणि दोन्हीशी टोटल किती आहे. बऱ्याच मुलांनी मला आन्सर केलेला मार्क पाठवलेले आहेत, मी काही मुलांचे रिप्लाय दिले आहेत, अजून बऱ्याच मुलांना मी अजून रिप्लाय दिलेला नाहीये. मी जसा वेळ मिळेल तसा रिप्लाय देईन, अजून एक दोन दिवस लागू शकतो रिप्लाय द्यायला. खूप मुलांचे मेसेज आलेले आहेत. ठीक आहे, हे माहिती पाठवली म्हणजे काय होतं, तर तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला कसे मार्क पडलेत. फॉर एक्झाम्पल एखादा जिल्हा घेऊया तर लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यात मुलांनी माहिती पडली, लातूर जिल्ह्यामध्ये कसे मार्क पडले थोडा अंदाज लागतो, त्यामुळे हे ही माहिती पाठवली तर मग मेरिटचा व्हिडिओ बनवायला थोडं सोपं जातं. ठीक आहे, आणि तुमच्या प्रत्येक मेसेजला रिप्लाय येईल, फक्त दोन ते तीन दिवस थांबा.
प्रत्येक मेसेजला मी रिप्लाय देणार आहे. ह्या नंबरवर जो मेसेज पाठवतील या नंबरवर कोणी कॉल करणार नाही. कॉल केला तर शिव्या खावं लागतील बरं का. ठीक आहे, कॉल केला तर शिव्याच खावं लागतील डायरेक्टली. फक्त तुम्ही मेसेज करा व्हॉट्सअपला, तुम्हाला प्रत्येकाला मी रिप्लाय देईल. फक्त तुम्हाला एक दोन ते तीन दिवस वेळ लागेल, थोडं आमची जे इन्स्पेक्शनचं काम चालू आहे, तयारी चालू आहे, तपासणी चालू आहे, त्यामुळं थोडा वेळ लागेल. मी देईल, प्रत्येकाला रिप्लाय देईल. लक्षात ठेवा, दोन ते तीन दिवसात मी प्रत्येकाला वैयक्तिक रिप्लाय देईल. ओके, हा पुढे आपण जाऊया पुढच्या मेरिटमध्ये. पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्हा जनरल मेरिट एकशे एकवीस ते एकशे सव्वीस. कोल्हापूर जिल्ह्यात थोडं मेरिट का वाढतंय तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यापेक्षा शिष्यवृत्ती संच कमी आहेत, म्हणून कोल्हापूर जिल्ह्याचं मेरिट थोडंसं जास्त लागतं. ठीक आहे, ईडब्ल्यू एस एकशे दहा ते एकशे अठरा, ओबीसी एकशे अकरा ते एकशे अठरा, एस सी एकशे दोन ते एकशे तीन, एस सी तर शंभरपर्यंत खाली येऊ शकतं इथं कोल्हापूरमध्ये पण बरं का, एस सी तर शंभरपर्यंत खाली येऊ शकतं. ओके, एस टी छप्पन ते साठ. सर छप्पन ते साठ म्हणजे काय रे, तर एस टीला पासिंग वेगळं असतं. एस टी जे कॅन्डिडेट आहेत अनुसूचित जमाती त्यांना पस्तीस टक्क्याचं पासिंग असतं आणि छप्पन मार्कापर्यंत खाली येतं पासिंग. ठीक आहे, आणि एस टी एस टी कॅटेगरीची जी मुलं आहेत ती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नाहीतच, नसल्याबरोबरच आहेत. काही इतर जिल्ह्यातले जे जाऊन शिकतायत तेच मुलं असतात, त्यामुळे ते एस टी मेरिट इतकं कमी लागतं कोल्हापूर जिल्ह्यासाठी. व्हीजे व्हीजे लागेल शहाण्णव ते नव्याण्णव, एन टी बी एकशे तीन ते एकशे सात, हे थोडे शंभरपर्यंत सुद्धा खाली एन टी बी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. एन टी सी एकशे नऊ ते एकशे तेरा लावू शकतं. ओके, एन टी सी समाज बऱ्यापैकी धनगर समाज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. एन टी डी सत्याऐंशी ते ब्याण्णव, एन टी डी वंजारी समाज सुद्धा धनगर जिल्ह्यामध्ये कमी असल्यामुळे एन टी डीचं कोल्हापूर जिल्ह्याचं मेरिट कमी लागतं, सत्याऐंशी ते ब्याण्णव. आणि एस बी सी एकशे पाच ते एकशे आठ लावू शकतं. ओके, आपण दोन जिल्हे बघितलेत, सातारा कोल्हापूर. ओके, चला सर्व जिल्हे सांगणारे फक्त याच लाईव्हमध्ये नाही सांगणार, या लाईव्हमध्ये फक्त तीनच जिल्हे सांगणार आहे. सोलापूर, अहमदनगर, सांगली या जिल्ह्याचा पुढचा लाईव्ह येणार आहे. अजून तिथल्या शिक्षकांशी माझी चर्चा व्हायची, चर्चा केल्याशिवाय मी सांगू शकत नाही. अजून मला मुलांचा अंदाज घ्यायचा, थोडंसं थांबा, असं घाई करू नका. एक दोन दोन दिवसात तुम्हाला सगळ्या जिल्ह्याची मेरिट कळते. असं म्हणजे अंदाजे मी सांगितलं बाबा इथं एवढं लागेल तिथं तेवढं लागेल, पण ते बराबरच निघालं पाहिजे ना, तर काही लॉजिक पाहिजे ना, तथ्य पाहिजे ना त्याला, असं सांगता येत नसतं. थोडंसं थांबा. या व्हिडिओमध्ये फक्त मी आता सातारा सांगितलं, कोल्हापूर सांगितलं, पुणे एक सांगतो या व्हिडिओमध्ये. ओके, हा पुणे बघा रे, पुणे जिल्ह्याचं मेरिट लागू शकतो ओपनचं एकशे बारा ते एकशे अठरा. आता तुम्ही म्हणा सर ह्या कोल्हापूर साताऱ्याच्या तुलनेमध्ये पुणे जिल्ह्याचं मेरिट तुम्ही कसं दाखवताय? तर पुणे जिल्ह्यामध्ये सातवी व आठवी इयत्तेमध्ये शिकणारी विद्यार्थी संख्या ही जास्त आहे. पुणे जिल्ह्याची लोकसंख्या पण जास्त असते. ठीक आहे, आणि सातवी ते आठवी इयत्तेमध्ये शिकणारी संख्या पण जास्त आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यासाठी एन एम सी जी शिष्यवृत्तीचे संच असतात जिल्हानिहाय, ते पुणे जिल्ह्यासाठी जास्त असतात. मग जास्त असल्यामुळे तिथलं मेरिट कमी येत असतं. ओके, तसं शिष्यवृत्तीला आठवी शिष्यवृत्ती सुद्धा पुणे जिल्ह्याचं मेरिट कमी येतं. ओके, हा पुढे आपण जाऊया ईडब्ल्यू एस बघूया. ईडब्ल्यू एस आहे पुणे जिल्हा एकशे सहा ते एकशे बारा, एकशे सहा ते एकशे बारा. त्यानंतर ओबीसी आहे पुणे जिल्हा एकशे पाच ते एकशे दहा.
सगळे तुम्ही पाच पाचच्या फरकात काय सांगाल तर हे एकशे पाच म्हणजे कमीत कमी, जास्तीत जास्त एकशे दहा असं जर फरक अंदाज समजून घ्या. तुम्ही पाच याच्या दरम्यान लागेल, दरम्यान. हे बघा, ॲक्युरेट आकडेवारी ब्रह्मदेव पण सांगू शकत नाही निकाल लागण्याच्या अगोदर. <laughs> निकाल लागून ती कॅटेगरीनुसार बसवण्याच्या अगोदर जी कॉम्प्युटराइज सिस्टीम असते त्याच्या अगोदर ब्रह्मदेव सुद्धा सांगू शकत नाही, त्यामुळे मी पण ॲक्युरेट सांगू शकत नाही. याच्या दरम्यान ते लागू शकतं असा माझा अंदाज आहे, हा संभाव्य आहे. ओके, पुढे आपण जाऊया. पुढे त्यानंतर हे एस सी एस सीचं जे मेरिट आहे ते पंच्याण्णव ते शंभरच्या दरम्यान लागेल किंवा खाली सुद्धा घसरू शकतं पुणे जिल्ह्याचं. ओके, एस टीचं जे मेरिट आहे पुणे जिल्ह्याचं ते ऐंशी ते पंच्याऐंशी दरम्यान लागेल. सर इथे मेरिट काय वाढलं एस टीचं? ते छप्पन सांगितलं कोल्हापूर, इथे काय सांगितलं तर S T candidate, S T समाजाची मुलं ही पुणे जिल्ह्यात आहेत. पुणे जिल्ह्यातल्या काही तालुक्यामध्ये एस टी समाजाची मुलं आहेत, त्यामुळे तिथलं थोडं मेरिट हाय जातं. ठीक आहे. त्यानंतर व्हीजे व्हीजेचे मेरिट पुणे जिल्हा एक्क्याण्णव ते पंच्याण्णव. ओके, त्यानंतर एन टी पी पुणे जिल्हा पंच्याण्णव ते एकशे एक याच्या दरम्यान लागेल. हे कमीत कमी हे जास्तीत जास्त. Okay, N T C Pune जिल्हा एकशे एक ते एकशे पाच, एन टी डी शहाण्णव ते नव्याण्णव, एस बी सी पंच्याण्णव ते शंभर. ओके, थोड्याच काही वेळात जम जर जमलं तर एक दहा ते पंधरा मिनिटं सोलापूर नगर आणि सांगलीचे पण मी मेरिट सांगेल. थोडं तिथल्या शिक्षणाशी चर्चा करतोय, आता लगेच कॉल करणार आहे. सर वगैरे पोहोचले असतील तर माझी चर्चा होईल. ठीक आहे. सोलापूरमधले तज्ज्ञ शिक्षक आहेत, संदर्भातलं काम करतात, जबरदस्त काम असतं त्यांचं, सर्वाधिक विद्यार्थी यांच्या शाळेतले असतात सोलापूर जिल्ह्यामधले. ठीक आहे, त्यामुळे त्यांच्याशी आधी संपर्क साधतो, संपर्क झाला तर ठीक, नाही तर मग उद्या उद्या याच्यावरचा व्हिडिओ येईल. ओके, तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यांचे व्हिडिओ पाहिजे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता, ते त्या जिल्ह्याची मी तयारी करून ठेवेन. Okay
Please pick up the phone. Mister Shinde sir, please pick up the phone. Mister Shinde sir, please pick up.
Okay, हां चला, तर तयारी केलेली आहे ते सांगेन तुम्हाला. ठीक आहे, बघा पुढच्या जिल्ह्याची पण तयारी केली म्हणून घाबरू नका, तुमचे पण जिल्हे सांगणार आहे. लातूर आहे, नांदेड, Sambhajinagar,
Sir, please pick up the phone. Mister Shinde sir, please pick up.
Okay, Latur, Nanded, Dharashiv, Sambhajinagar, Parbhani, Hingoli, Jalna, Beed हे सगळा मराठवाडा विभाग एकदाच एकाच वेळेत घेणार आहे व्हिडिओमध्ये. ओके, त्यानंतर वाशिम, बुलढाणा, जळगाव, ठाणे, मुंबई, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड. गेल्या वर्षी जसे जसे कमेंट आले तसे मी जिल्हे ॲड केले ते. नाशिक, अकोला, भंडारा, यवतमाळ, अमरावती, नागपूर. हां, जसं तुमचे कमेंट येतील तुमचा जिल्हा ॲड केला जाईल. ओके, आपण थांबूया विद्यार्थी मित्रांनो. आठवी शिष्यवृत्तीचं जर तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ पाहणारे अजूनही ऐंशी टक्के जणांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या वर्गमित्रांपर्यंत सुद्धा शेअर करा. तुमच्या जिल्ह्याचे व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा, मला ह्या ह्या जिल्ह्याचं कमेंट, जितक्या जास्त ज्या जिल्ह्यात जास्त कमेंट त्या जिल्ह्याचं लवकर व्हिडिओ येईल. ओके, आपण थांबूया.
लाईक करा. एकोणतीस जण लाईव्ह आहेत, लाईक अकराच आहेत या व्हिडिओला.
Mister Shinde sir, please pick.